ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या बचावासाठी तसंच अनेक प्रमुख मागण्यांच्या पूर्ततेसाठी रविवारी 17 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता सोनाळे मैदान, भिवंडी इथे सकल ओबीसी समाजाच्या वतीनं ओबीसी एल्गार महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती ओबीसी समन्वय समिती ठाणेचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला यशवंत सोरे, चंद्रकांत बावकर, पंडित शेठ पाटील, विश्वनाथ जाधव, सुरेश पाटील, गणेश गुळवी, दीपक पाटील, प्रफुल्ल वाघुले, फाजील अन्सारी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ओबीसींच्या संविधानिक आरक्षणासमोर कधी नव्हे एवढं मोठं आव्हान उभं ठाकलंय. प्रबळ मराठा समाजानं ओबीसीमधूनच 50%च्या आतील आरक्षणाची मागणी लावून धरली आहे. मराठ्यांना सरसकट कुणबी जातीचे दाखले मिळावेत म्हणून तीव्र आंदोलनं सुरू केली आहेत. त्यामुळे ओबीसींच्या आरक्षण हक्कावरच गदा येणार आहे. प्रस्थापित मराठा जातीचा ओबीसीमध्ये समावेश करू नका. बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्रातही जात निहाय जनगणना करा. राज्याच्या सेवेतील ओबीसींचा अनुश मोहिमेद्वारे भरून काढावा. ओबीसींना लोकसभा आणि विधानसभेत आरक्षण लागू करा. महिला आरक्षणात ओबीसी महिलांना 27% आरक्षण द्या. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कमी झालेले ओबीसी आरक्षण पूर्ववत करा. ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी मंजूर झालेली 72 वसतिगृह जिल्ह्यावर त्वरित सुरू करावीत. त्यासाठी सावित्रीबाई फुले आधार योजना चालू करा. या ओबीसी समाजाच्या प्रमुख मागण्या आहेत, अशी माहिती दशरथ पाटील यांनी दिली.